नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण इथे कुरकुरीत कोबीची भजी बनवणार आहोत. मुले कोबी खात नसतील तर त्यांनाही कोबीची भजी बनवून द्या, कोबी आवडीने खातील. ही भजी बनवताना मी सोडा वगैरे अजिबात वापरला नाही, तरीही ही भजी एकदम कुरकुरीत होतात. उपवासाला जर कांदा भजी चालत नसेल तर त्यावेळी ही अशी कुरकुरीत कोबीची भजी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसीपी नेहमीप्रमाणे सोपीच आहे. चला तर सुरुवात करूया. भजी बनवण्यासाठी मी इथे एक मीडियम साईजचा कोबी घेऊन तो असा बारीक पातळ चिरून घेतलेला आहे. कोबी चिरून झाल्यानंतर मी याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कोबी आपल्याला असं स्लाइसमध्ये बारीकच चिरून घ्यायचं आहे, म्हणजे भजी ज्यावेळी बनेल त्यावेळी ती भजी लच्छेदार बनेल. आता या कोबीमध्ये मी दोन मीडियम साईजचे कांदे असे उभे पातळ कापून त्याची छान अशी स्लाइस करून घेतलेली आहे, ती यामध्ये घालून घेते. जर तुम्ही ही उपवासाला भजी बनवणार असाल तर कांदा यामध्ये नाही घातला तरीही चालेल. कांदा न घालताही ही कोबीची भजी चवीला खूप छान लागते. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेते. मीठ घातल्यानंतर मीठ कोबीला आणि कांद्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे याला पाणी सुटेल आणि त्यामुळे आपण भजीचं ज्यावेळी पीठ भिजवतो त्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर कमीत कमी करावा लागेल. याच पाण्यामध्ये जर भजीचं पीठ भिजवलं तर ही भजी चवीला खूप छान लागते. त्यामुळे असं मीठ या कोबीला आणि कांद्याला छान चोळून घ्यायचं आहे. इथे मी हे चोळून घेतलेलं आहे. आता याला मी पाच मिनटं असंच ठेवून देते. पाच मिनटं झालेली आहेत आणि याला पाणीही सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता असं पिळल्यानंतर यामधून पाणी टपकत आहे. कोबीला आणि कांद्याला छान पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालून घेऊया. इथे मी तीन मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये घालून घेते. इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता इथे मी एक चमचा अखंड धने घेऊन त्याला ओबडधोबड असं चेचून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून घेते. धने जर घरात असतील तर तुम्ही अवश्य घाला, यामुळे भजीला खूप छान चव येते. या मसाल्यांमधील एखादा जरी साहित्य घरात नसेल तर तुम्ही नाही घातला तरीही चालेल, तरीही ही भजी चवीला खूप छान लागते. आता इथे मी अर्धा इंच ठेचलेलं आलं, त्याचबरोबर पाव चमचा हळद, इथे हळद पाव चमच्यापेक्षा जास्त घालू नका. त्याचबरोबर एक चमचा घरगुती साठवणीतलं तिखट आणि एक चमचा ओवा हातावर घेऊन असा चुरून यामध्ये घालायचा आहे. ओवा असा हातावर चुरून यामध्ये घातल्यामुळे भजीला खूप छान चव येते. आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. आता यातील एखादा जरी मसाला तुमच्याकडे नसेल तर तो स्किप केला तरीही चालेल. आता सर्व मसाले आपण यामध्ये एकजीव करून घेऊयात.
सर्व मसाले एकजीव करून झाले की यामध्ये चार मोठे चमचे बेसन आणि दोन मोठे चमचे तांदूळ पीठ घालून घेते. तांदूळ पिठामुळे भजी कुरकुरीत होण्यास मदत होते. जर तुमच्याकडे तांदूळ पीठ नसेल तर कॉर्नफ्लॉवर यामध्ये घातला तरीही चालेल. आता सुरुवातीला यामध्ये पाणी न घालता याला एकजीव करून घ्यायचं आहे. इथे कोबीला आणि कांद्याला जे पाणी सुटलेलं आहे त्यामध्येच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. गरज वाटली तरच यामध्ये एखाद दुसरा चमचा आपल्याला पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर बेसन किंवा तांदूळ पीठ एकदम न घालता आवश्यकतेनुसारच यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता असं चोळून चोळून हे पीठ मी यामध्ये एकजीव करून घेते. कोबी आणि कांदा छान कोट होईल इतपत आपल्याला यामध्ये बेसन घालायचं आहे. आता या इथे मला बेसन थोडं कमी वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये परत एक दोन चमचे बेसन घालून घेतलेलं आहे आणि याला परत एकदा छान यामध्ये एकजीव करून घेते. कोबी आणि कांदा छान कोट झाला पाहिजे इतपत यामध्ये आपल्याला बेसन किंवा तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे मी छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता हे मला थोडं कोरडं वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये एखाद दुसरा चमचा पाणी घालून घेते आणि याला छान मिक्स करून घेते. इथे जर तुम्हाला पाण्याची आवश्यकता नाही लागली तर तुम्ही यामध्ये पाणी नाही घातला तरीही चालेल. आवश्यकतेनुसारच यामध्ये एखाद दुसरा चमचा आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला जास्त सैलसर किंवा जास्त असं घट्ट भिजवायचं नाही, या कन्सिस्टन्सीचं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे आपलं भजीचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण भजी बनवायला घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता इथे आपण भजी करताना सोड्याचा वापर करणार नाही, त्यामुळे यातीलच दोन चमचे तेल मी या पिठामध्ये घालून घेते. तेल फक्त आपल्याला कड कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा घातल्यामुळे भजी कुरकुरीत तर होतात, पण भजी खूप तेल पितात, त्यामुळे मी इथे सोड्याचा वापर करत नाही. आता हे मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता तेलही छान गरम झालेलं आहे. आता आपण भजी सोडून घेऊया. भजी सोडून घेताना आपल्याला त्याचे गोळे करून सोडायचे नाही, तर ते असे सुट्टे सुट्टे करून सोडून घ्यायचे आहेत. भजी सोडताना आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि भजी सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि ही भजी आपल्याला छान तळून घ्यायची आहेत. भजी सोडल्या सोडल्या लगेच याला झारा लावायचा नाही, नाहीतर ही भजी झाऱ्याला चिकटतात. एक थोडा वेळ गेल्यानंतर भजी आपल्याला पलटवून घ्यायची आहेत. आता इथे मी ही भजी पलटून घेते आणि मीडियम गॅसवरतीच ही सर्व भजी मी छान तळून घेते.
गॅसची फ्लेम मोठी करून ही भजी तळून घेऊ नका. गॅसची फ्लेम जर मोठी करून ही भजी तळून घेतला तर ती बाहेरून तर तळली जातील, पण आतून ती कच्ची राहतील. त्याचबरोबर त्याचबरोबर गॅसची फ्लेम लो करूनही ही भजी तळून घेऊ नका. गॅसची फ्लेम जर लो ठेवलात तर ही भजी खूप तेलकट होतात. आता ही मी मीडियम गॅसवरतीच ही भजी मी छान तळून घेतलेली आहेत. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर ही खूप छान कुरकुरीतही झालेली आहेत. आता ही भजी मी बाहेर काढून घेते आणि याच पद्धतीने मी सर्व भजी करून घेते. भजीची दुसरी बॅच ज्यावेळी आपण तेलामध्ये सोडतो त्यावेळी गॅसची फ्लेम परत हाय करायची आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे आणि नंतरच त्यामध्ये भजी सोडून घ्यायची आहेत. भजी सोडल्यानंतर परत गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि सर्व भजी आपल्याला छान तळून घ्यायची आहेत. ही तयार झाली आपली कोबीची कुरकुरीत खमंग अशी भजी. अशी जर भजी तुम्ही मुलांना बनवून दिला तर त्यांना कळणारही नाही की ही कोबीची भजी आहे. अशी कुरकुरीत कोबीची भजी तुम्हीही बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. कोबीच्या भजीची रेसीपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी टेस्टी किचनला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका कुरकुरीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye.